दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी महानुभाव पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बरेच लोक म्हणतात, गुरुजी आपल्या स्थानाचा व्हिडिओ सध्या आलेला नाही. बरोबर आहे, सध्या स्थानाचा व्हिडिओ आलेला नाही, कारण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आदरणीय गुरुवर्य नागराज बाबा आत्याबाई तसेच साहित्याचार्य संतोष मुनिशास्त्री बाबा कपाटे यांची लीळा चरित्र वरती पोथी चालू आहे. त्याच्यामुळे मग जवळपास बरेच दिवस त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून सध्या स्थानाचे व्हिडिओ मी दिलेले नाहीत. पण आज एक मनाला वाटलं की आज दुपारचा वेळ आहे, कुठे जायला पाहिजे जेणेकरून आपल्याला संध्याकाळची पोथी देखील अटेंड करता आली पाहिजे, ती लाईव्ह आहे. मग मनाशी असं ठरवलं आपण वेरूळ या ठिकाणी जावं. आता वेरूळ या ठिकाणी जी आहे, मी अनेक वेळेस या स्थानावरती आलेलो आहे. वेरूळचे सर्व स्थान परमेश्वरांनी करून घेतलेले आहे आणि म्हणून मी या ठिकाणी जी ईशाळुवाची लेणी आहे या ठिकाणी अनेक वेळेस येऊन गेलेलो आहे. आज देखील ईशाळुवाची लेणी या ठिकाणी आलोय. अतिशय सुंदर असं हे वातावरण आहे. ईशाळुवाची जी लेणी आहे ती स्थान पोथी अनुक्रमांक पन्नास मधील हे माहिती दिलेली आहे. ती जी काही लेणी आहे ईशाळुवाची लेणीची माहिती दिलेली आहे. लीळा गोमटदेवच्या लेण्याच्या उत्तरेस व अनकय लेण्याच्या ईशान्येस दूर अंतरावर डोंगराच्या मध्याच्याही वरच्या बाजूला ईशाळुवाचे दक्षिणाभू दक्षिणाभिमुख लेणे आहे. म्हणजे हे तुम्हाला हा परिसर दाखवणारच आहे. पूर्व पश्चिम पटिशाळा खांबापाशी आसनस्थान, हे दोन नंबरचं जे खांब आहे त्या ठिकाणी आसनस्थान आहे. त्याच्यानंतर गोमटदेव लेण्यापासून म्हणजे खालची जी जैन लेणी आहे तेथून व लेणे क्रमांक एकोणतीस पासून ईशाळुवाकडे जाण्याचा रस्ता आहे. मधून मी आलेलो आहे, अनेक लेण्यामध्ये ती माहिती दाखवलेली आहे. आता या स्थानाची लीळा काय आहे पहा. बऱ्याच वेळेस आपण श्रवणही केलेली आहे. या स्थानाची लीळा आहे कैलास लेण्यातील, म्हणजे जी सोळावी लेणी आहे कैलास लेणी, या लेणीमधून या भुयारी मार्गातून प्रवेश करून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भक्तजनांसह ईशाळुवाच्या लेण्याकडे आले. या ठिकाणी आले.
त्यांना खांबापाशी आसन झाले. या ठिकाणी आसन झालेलं आहे. बाईसांनी सर्वज्ञांचे श्रीचरण प्रक्षालन केले. पूर्वार्ध लीळा एकशे सत्याऐंशी स्थानपोथी अशा पद्धतीची लीळा आहे. मी वेरूळला नेहमी नेहमी येत असतो. आणि एक प्रायचित विधीमध्ये एक कडवं आलेलं आहे, ते मला मनाला खूप वेगळं वाटतं. स्वामींच्या विरह विरहामध्ये मला खूप दुःख होतंय, पण ते मी आपल्याला म्हणून दाखवत आहे. किती विषारी जीवन माझे हला हला होणे, किती विषारी जीवन माझे हला हला होणे, अवताराला विष दिले मी सुपारी मधुने, अवताराला विष दिले मी सुपारी मधुने. तर हे प्रायचित मधलं मला ते दोन कडवं जे आहे खूप भावनावश होत असतो. त्या चौतीसव्या लेण्यामध्ये मी जाऊन आलो. ती जागा कशी आहे, लेणी कशी आहे तीही दाखवलेली आहे. तर सर्व सद्भक्तांनो, परमेश्वर हे कार्य माझ्याकडून करून घेत असतात. सर्व संत महंत आपण सर्व मला प्रेरणा देतात आणि म्हणून मी एकांतामध्ये भटकत असतो. आज देखील अशा ठिकाणी आलोय. ठरवलं होतं एकांतात जावं, शांततेत राहावं, स्मरण करावं, तेही केलं. पण अनेक लोक मला जोडलेले आहेत, म्हणून गुरुजी आज कुठे आहेत हे दाखवण्यासाठी पुन्हा ईशाळवाच्या एकांतातील जी काही लेणी आहे या ठिकाणी आलोय. स्थानवंदन केलंय, स्थानाला स्नान घातलंय आणि एक आगळा वेगळा अनुभव मला या ठिकाणी येत असतो, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. आपण सर्व मला प्रेम देतात. अनेक लीळा वेरूळच्या स्थानावरच्या आहेत. स्वामींचं दहा महिन्याचं वास्तव्य या ठिकाणी होतं आणि लीळा देखील खूप आहेत. बऱ्याच ठिकाणी मी लीळा साधू संताकडून महंताकडून ते प्रवचन मी आपल्याला दिलेले आहेत. आता अनेक लोक मला जोडलेले आहेत. जवळपास सबस्क्रायबर देखील पन्नास हजाराच्या आसपास गेलेले आहेत.
आणि आपण देखील चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला ही प्रेरणा मिळत असते. आपण या ठिकाणची लीळा पाहिली. आता फ्रंट कॅमेरा चालू केलेला आहे आणि ईशाळुवाची लेणी आपण अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत, पण आज ऑगस्ट महिन्यामधील वातावरण कसं आहे, स्वामींचं स्थान कसं आहे, तो परिसर कसा आहे, ही तपोभूमी म्हटली जाते आणि म्हणून हा परिसर देखील आपण पाहायचा आहे. ज्या ठिकाणी मी स्थान दाखवणार आहे तिथं थोडंसं लक्षपूर्वक जे दुर्मिळी आहे, ओरिजिनल आहे, तोही जे काही पाषाण आहे या ठिकाणी जो खांब आहे तोही आपण निरीक्षण करा, स्थानवंदन करा. मी तुम्हाला ही लेणी आणि परिसर देखील दाखवत आहे. तेवढंच नाहीये, या ठिकाणी एक कुंड आहे, जे टाका आहे, सध्या त्यात पाणी चालू आहे, बऱ्याच ठिकाणी पाणी टपकतंय, तेही आपण पहा. परिसर अतिशय सुंदर आहे, आपल्याला देखील या स्थानाला पुन्हा पुन्हा यावं वाटेल. तर एक दोन मिनिट फक्त आपण ही जी काही लेणीचा परिसर आहे तो आपण पाहणार आहोत. श्री क्षेत्र वेरूळ येथील ईशाळुवाची लेणी आपण पाहत आहोत. पाणी टपकत आहे. या ठिकाणी ही लेणी आहे, अतिशय मजबूत आणि भक्कम अशी ही लेणी आहे. सध्या याला जाळी गेट बसवलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये जात जाता येत नाही. ही पूर्ण लेणी आपण पाहत आहोत. अतिशय पुरातन ही लेणी आहे. आणि हे जे काही खांब आहे, दोन नंबरचं खांब, हीच या ठिकाणी थोडीशी उटी वगैरे केलेली असते. या ठिकाणी मी पूजा केली आणि हा जो काही खांब आहे या खांबाच्या ठिकाणीच सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना या ठिकाणी आसन झालेलं आहे. आता ही लेणी आपण पाहिलेली आहे, स्थान वंदन आपण केलेलं आहे. आता समोरचं जे वेरूळ परिसर आहे तो आपण पाहूया. इथे एक खडक आहे, जे तुम्हाला टाका म्हणत होतो, जे कुंड आहे, टाका आहे, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. वरती रानकेळी आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे वातावरण अतिशय हिरवगार झालेलं आहे. या ठिकाणी हे जे काही टाका आहे, पाण्याची टाकी आहे, ती आपण सध्या पाहत आहोत. त्याच्यानंतर वेरूळ परिसर या ठिकाणी पाहतो. खाली एक दत्त गुंफा आहे, त्या देखील सर्वज्ञांचं स्थान आहे, गोमटदेवचं लेणं आहे, अनकय्या लेणं आहे. इकडं हे वेरूळ गाव दिसत आहे आणि इथे ज्या चौतीस लेण्या आहेत वेरूळच्या त्या आपल्याला दूरवर दिसत आहे. आणि येथून जे आहे स्वामीजी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी एक पायी मार्ग आहे. सध्या बऱ्याच ठिकाणी पाणी चालू आहे. पुन्हा एकदा ईशाळुवाची जी लेणी आहे आज कशी आहे ती आपण पहा. दंडवत प्रणाम. आवडला ना परिसर? मी गुरुवर्य आत्याबाईंना विचारलेलं होतं भुयारी मार्ग कुठून आहे, तर त्यांनी सांगितलं या परिसरातून आहे. इथे पहिलं कुठेतरी हे दिसायचं पण आता ते बुजलेलं आहे. पुढे मागे त्याचे शोध माहीत नाही, परमेश्वर करून घेतील कुठे आहे काय आहे ते. पण हे दाखवण्यासाठी मी मुद्दाम या ठिकाणी येत असतो आणि आपण मला सर्वजण प्रेरणा देता. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. लवकरच पन्नास हजार सबस्क्रायबर होऊन जातील, जेणेकरून आपल्यालाही अधिक अधिक माहिती या माध्यमातून मिळत राहील. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.